नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता तिसरी तालुक्यांची यादी जाहीर. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. आज आपण तालुक्यांची यादी जाणून घेणार आहोत. यामध्ये जवळजवळ 40 तालुक्यांचा समावेश आहे. तुमच्या तालुक्याचं नाव आहे का जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला तर वेळ न गमावता आता आपण या व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे छत्रपती संभाजीनगर येथील पैठण तालुका. इथे 8 नोव्हेंबरला जे आहे तर ते अनुदान वितरणाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसेच जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत तर या लाभार्थ्यांची अंतिम यादी जी आहे तर ती आता पूर्ण झालेली आहे. तर कोण कोण संभाजीनगरमधून आहे त्यांनी पटापट कमेंट करायची आहे, खास करून पैठण तालुक्यामधून. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, रिसोड तालुका. वाशिम विभागातील रिसोड तालुका. येथे 12 नोव्हेंबरपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. तसेच काही लाभार्थ्यांचे आधार eKYC जे आहे तर ते तपासणी चालू आहे. तर ज्या लाभार्थ्यांचे अद्यापही झालेले नाही अशा लाभार्थ्यांनी रिसोड या तालुक्यामध्ये आधार लिंकिंग जे आहे तर ते करून घेणं बंधनकारक आहे. ठीक आहे. जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. पुढील तालुका आहे शहापूर ठाणे. ठाणे विभागातील शहापूर या तालुक्यामध्ये जे आहे तर ते 9 नोव्हेंबर रोजी याची प्रक्रिया सुरू होणार आहे. 9 तारखेपासून प्रक्रिया सुरू होणार आहे वितरणाची. तसेच काही लोकांची eKYC राहिलेली आहे तर ते देखील तुमच्या कार्यालयाकडून किंवा विभागामध्ये केली जाणार आहे अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर शहापूरमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करायची आहे. पुढील तालुका आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका माहूर. नांदेड विभागातील माहूर तालुका, प्रसिद्ध ठिकाण असलेले माहूर. तर इथे बघा, सर्व लाभार्थ्यांचे कागदपत्र जे आहे तर ते पूर्ण आहेत आणि 6 तारखेपासूनच अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे. शक्य असल्यास लाभार्थ्यांना 6 तारखेलाच पैसे येऊन जातील. तर माहूरमधून आपण असाल तर व्हिडिओला नक्की जे आहे तर ते Like करा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुमच्या तालुक्याचं नाव आलेलं आहे. तर या माहूर तालुक्याचे सर्व कागदपत्र जे आहे तर ते तपासणीचं काम पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे त्यांचे अभिनंदन. माहूरकरांचे सर्वांचे आमच्याकडून अभिनंदन. पुढील तालुका आहे गडहिंग्लज कोल्हापूर असा पुढील तालुका आहे कोल्हापूर विभागातील. तर बघा, या विभागामध्ये 13 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला जे आहे तर ते अनुदान येणार आहे, खास करून दिव्यांग बांधवांना. आणि जे थकीत अनुदान बाकी आहे 1000 रुपयाचे ते देखील थकीत अनुदान 13 तारखेला मिळेल या तालुक्यामध्ये अशी माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर आपण कोल्हापूरमधून आहात का? जर आपण कोल्हापूरमधून असाल तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. ठीक आहे.
पुढील जो तालुका आहे तो आहे सिन्नर, नाशिक विभागातील सिन्नर तालुका. तर या तालुक्याला 10 नोव्हेंबर रोजी अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. एवढेच नव्हे तर जे जुने लाभार्थी आहेत अशा जुन्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते 10 तारखेला, तसेच नवीन लाभार्थी आहे तर यांच्या जे आहे तर ते मंजुरीची तयारी या विभागामध्ये चालू आहे. म्हणजे ज्यांनी नवीन फॉर्म भरलेले आहे अशा लोकांची मंजुरी जी आहे तर ती त्याची देखील तयारी या विभागाकडून सिन्नर नाशिक या विभागाकडून प्रामुख्याने केली जात आहे. ठीक आहे. पुढील आहे गंगापूर, छत्रपती संभाजीनगर या विभागातील गंगापूर तालुक्याची माहिती पुढे येते आहे. तर 14 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होऊन जाईल. तसेच जे आहे तर ते पेमेंटची जी यादी आहे म्हणजे जे फायनल सबमिशन आहे तर ते कोषागार विभागामध्ये जे आहे तर ते सबमिट करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर जी पेमेंटची यादी आहे तर ती पुढे पाठवण्यात आलेली आहे. म्हणजे एवढे एवढे लाभार्थी आहेत, या या लाभार्थ्यांना हे हे पात्र लाभार्थी आहेत अशी यादी छत्रपती संभाजीनगर येथील गंगापूर या विभागाने पुढे पाठवलेली आहे. ठीक आहे. तर बघा, या पुढील तालुका आहे अंमळनेर जळगाव. अंमळनेर जळगाव विभागातील अंमळनेर हा तालुका आहे. यांना 7 नोव्हेंबर 7 तारखेला पैसे जे आहेत तर ते येऊन जाईल. एवढेच नव्हे तर नवीन जे अर्ज आहेत तर त्याची पडताळणी देखील पूर्ण झालेली आहे. म्हणजे अंमळनेर तालुका कुणाचा आहे त्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते आता नवीन योजनांची पडताळणी म्हणजे ज्यांनी नवीन फॉर्म भरला आहे तर त्यांचे देखील तपासणी पूर्ण करण्यात आलेली आहे अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. पुढील तालुका आपण जाणून घेऊया. बघा, पुढील तालुका आहे देहू, पुणे विभागातील देहू तालुका. यामध्ये 11 नोव्हेंबर पासून जे आहे तर ते वितरण होणार आहे. तसेच खास करून श्रावणबाळ निराधार योजनेचे वितरण जे आहे तर ते 11 नोव्हेंबरला केले जाणार आहे. एवढेच नव्हे तर येथील जे आहे तर ते बँक खात्याची जी पडताळणी आहे तर ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांचे जुने बँक होते तर त्याची जी तपासणी केली जात होती तर ती पूर्ण आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे. 1-2 दिवसात ती पूर्ण होऊन जाईल. त्यामुळे लाभार्थ्यांनी काहीही चिंता करण्याचं कारण नाही. ठीक आहे. पुढील तालुका आहे सांगली विभागातील तासगाव. तर तासगावला जे आहे तर ते प्रामुख्याने 8 नोव्हेंबर रोजी सर्व योजनांचे पैसे जे आहेत तर ते मिळण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. 8 नोव्हेंबर या दिवशी जे आहे तर ते तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होईल. त्याचबरोबर जे ग्रामीण आहे म्हणजे जे ग्रामीण विभागातून येतात, गावातून जे लोकं येतात तर यांच्या याद्यांना प्रथम प्राधान्य आहे. म्हणजे आधी ग्रामीण म्हणजे जे शहरात राहत नाही अशा लोकांना ग्रामीण भागामध्ये आधी पैसे येतील आणि नंतर तालुक्याच्या ठिकाणी जे लोक राहतात तर त्यांना पैसे येणार आहे. ठीक आहे.
पुढील तालुका आहे छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड तालुका. तर बघा, सिल्लोड तालुक्यातून कोण कोण लाभार्थी आहेत त्यांना सांगू इच्छितो, ज्या लाभार्थ्यांना अद्याप अनुदान मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांना 9 तारखेला जे आहे तर ते अनुदान सिल्लोड या तालुक्यामध्ये मिळणार आहे. अपात्र जे लाभार्थी आहेत तर त्यांची जे आहे तर ते त्यांना योजनेतून बाहेर केलं जाणार आहे. पुढील तालुका आहे सोलापूर विभागातील मंगळवेढा. तर मंगळवेढा या तालुक्याला जे आहे तर ते 6 नोव्हेंबरला म्हणजे 6 तारखेलाच अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे आणि याची घोषणा जी आहे तर ती लवकरच SAS DBT portal, Sanjay Gandhi Niradhar योजनेचं पोर्टल यावरती केली जाणार आहे. तर मंगळवेढा या तालुक्याचे सर्व डॉक्युमेंट्स सध्या तरी ओके आहे असं आपण म्हणू शकतो. या पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, यवतमाळ विभागातील वणी. यवतमाळ विभागातील वणी तालुक्याला 10 नोव्हेंबर रोजी अनुदान जे आहे तर ते खात्यामध्ये प्रामुख्याने जमा केले जाणार आहे. तसेच आधार म्हणजे जे DBT प्रणाली आहे तर याच्या माध्यमातून जे काम केलं जातं म्हणजेच आधारद्वारे तुम्हाला आता पैसे येतात तर त्याची प्रक्रिया जी आहे तर ती सध्याला राबवली जात आहे, म्हणजे त्याच्यावरती काम तुमच्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते चालू आहे. ठीक आहे, तुम्हाला 10 तारखेपर्यंत अनुदान येऊन जाईल. पुढील तालुका आहे गोंदिया विभागातील गोंदिया, म्हणजेच गोंदिया जिल्ह्यातील गोंदियाच तालुका, गोंदिया शहर आणि आसपासची गावं यांना 12 नोव्हेंबरपर्यंत अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. खास करून वृद्धापकाळ जे आहे ते वृद्ध लोक आहेत त्यांना 12 नोव्हेंबरपर्यंत अनुदान येऊन जाईल, त्यामुळे त्यांनी काहीही चिंता करण्याचं कारण नाही. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांचं खातं बँक ऑफ इंडिया या विभागामध्ये आहे अशा लाभार्थ्यांची खात्याची तपासणी केली जाणार आहे, परंतु कुणाचंही खातं बंद केलं जाणार नाही, त्याच्यामुळे चिंता करू नका. फक्त तपासणी जी आहे तर ती केली जाणार आहे बँक ऑफ इंडिया ज्या लोकांचं खातं आहे अशा लाभार्थ्यांची. ठीक आहे. पुढील तालुका आहे शिरोळ, कोल्हापूर विभागातील शिरोळ तालुका. तर याला बघा 13 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा केले जाणार आहे. प्रत्येक कॅटेगरीतील लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा केले जाणार आहे. तहसील कार्यालयाकडून eKYC पूर्ण करण्याचे आदेश जे आहे तर ते शिरोळ या तालुक्यातून जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला शिरोळ तालुका आहे का ते पटापट कमेंट करून सांगा. जर आपल्या तालुक्याचं नाव अद्यापही आलं नसेल तर ते देखील सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पुढील तालुका आहे बुलढाणा विभागातील खामगाव. खामगाव तालुका आहे, तर यांना मागील 2 महिन्याची देखील आता रक्कम मिळण्याची थोडी शक्यता आहे. त्याचबरोबर कन्फर्म नाही, कन्फर्म नाही याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर 7 नोव्हेंबरला श्रावणबाळ, खास करून श्रावणबाळ योजनेचे अनुदान 7 नोव्हेंबरपासून वितरित केले जाणार आहे. त्याचबरोबर लवकरच सर्व योजनेचे अनुदान जे आहे तर ते देखील वितरित केले जाणार आहे. खास करून श्रावणबाळचे 7 तारखेला आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना जे वृद्ध आहेत अशांना थकीत 2000 ज्यांचे बाकी आहे तर त्याची देखील प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर कन्फर्म पैसे मिळेल का मागील 2 महिन्याचे? तर कन्फर्म नाही, परंतु त्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी विभाग, म्हणजेच रत्नागिरी शहर व त्याच्या आसपासची गावं, जे लोकांचा तालुका आणि जिल्हा रत्नागिरी आहे अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते 14 तारखेपर्यंत दिव्यांग पेन्शन वितरित होईल. म्हणजे इतर लाभार्थ्यांना थोड्या आधी पैसे येतील आणि दिव्यांगांना जे आहे तर ते 14 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित होणार आहे. ठीक आहे. खास करून जे दिव्यांग लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांचे UDID कार्डची पडताळणी जी आहे तर ती पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांना आता 14 तारखेला थकीत 1000 रुपये तसेच या महिन्याचे 2500 मिळून 3500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. रत्नागिरी जिल्हा, तालुका रत्नागिरी या विभागामध्ये. ठीक आहे. पुढील तालुका आहे भुसावळ. जळगाव विभागातील भुसावळ या तालुक्याला 8 नोव्हेंबरपासून अनुदानाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसेच काही लोकांच्या नावामध्ये त्रुटी आहे, म्हणजे नावामध्ये मिस्टेक्स आहेत, चुका आहेत, तर त्यांनी तात्काळ तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. काही लोकांच्या नावामध्ये त्रुटी आहे तर त्यांनी चेक करा एकदा घरी, आपल्या नावामध्ये काही चुकलेलं आहे का, आधार कार्डवरती इतर डॉक्युमेंट्सवरती काही चुका आहेत का, आणि नंतरच तालुक्याच्या ठिकाणी जे आहे तर ते संपर्क साधायचा आहे. ठीक आहे. भुसावळ जळगाव या विभागामध्ये. पुढील तालुका आहे उदगीर. लातूर विभागातील उदगीर तालुका यांना जे आहे तर ते 11 नोव्हेंबर रोजी संजय गांधी निराधार योजनेचे वितरण जे आहे तर ते केले जाणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर उदगीर तालुक्यातील दिव्यांग लाभार्थ्यांना थकीत अनुदान म्हणजेच जे 1000 रुपये आहेत तर ते देखील त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे उदगीर लातूर या विभागामध्ये. ठीक आहे. पुढील तालुका आहे यवतमाळ विभागातील उमरखेड. उमरखेड हा तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे. याला जे आहे तर ते 6 नोव्हेंबरपासून विधवा पेन्शन जे आहे तर ते जमा होणार आहे. आधी विधवा महिलांना पेन्शन उमरखेड या विभागामध्ये मिळेल अशी माहिती पुढे येते आहे. एवढेच नव्हे तर नवीन यादी जी आहे म्हणजे ज्या लोकांनी नवीन फॉर्म भरलेले आहे उमरखेडमध्ये तर त्यांची अर्ज तपासणी जी आहे तर ती चालू झालेली आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत अशा नवीन लाभार्थ्यांची अर्जाची तपासणी जी आहे तर ती तहसील कार्यालयामध्ये केली जात आहे अशी माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे मावळ. पुणे विभागातील मावळ तालुका यांना खास करून 10 नोव्हेंबरपर्यंत वृद्धापकाळ योजना म्हणजे जी श्रावणबाळ योजना आहे तर त्यामधले अनुदान जे आहे तर ते वितरित होणार आहे. त्याच आसपास म्हणजेच त्याच्याच आसपास जे आहे तर ते इतर योजनांचे देखील वितरण केले जाणार आहे.
तर बघा, यामध्ये प्रामुख्याने DBTवरती अंतिम यादी जी आहे तर ती अपलोड झालेली आहे. म्हणजे ज्या लोकांनी आता डॉक्युमेंट्स दिलेले आहे अशा लोकांची DBTवरती यादी जी आहे तर ती अपलोड करण्यात आलेली आहे मावळ पुणे या विभागामध्ये प्रामुख्याने. तर आता तुम्ही डॉक्युमेंट्स देऊ नका, कारण आता अपडेट जे आहे तर ते या महिन्याची यादी जी आहे तर ती गेलेली आहे. ठीक आहे. इचलकरंजी कोल्हापूर, इचलकरंजी कोल्हापूर विभागातील इचलकरंजी या विभागामध्ये 13 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान वितरणाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तसेच इथे डॉक्युमेंट्स पडताळणीचे मोठ्या प्रमाणावर जे आहे तर ते काम केले गेले होते आणि ते पूर्ण झालेले आहे. म्हणजे जवळजवळ आता बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स पडताळणीचे काम सरकारने पूर्ण केलेले आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे अहमदनगर येथील पाथर्डी. या तालुक्याला 8 नोव्हेंबरमध्ये म्हणजे 8 नोव्हेंबरपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर 10 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते जमा होऊन जाईल पाथर्डी अहमदनगर या विभागामध्ये. त्यानंतर पुढील तालुका जो आहे तर तो बारामती पुणे या विभागामध्ये 12 नोव्हेंबरपर्यंत अनुदान जे आहे तर ते जमा होण्याची शक्यता आहे. एवढेच नव्हे तर यादीतील नाव पुन्हा जे आहे तर ते तपासणे आवश्यक आहे. याचे कारण असे आहे की काही लाभार्थ्यांची जे आहे तर ते नवीन यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात आले आहे, काही लाभार्थ्यांचे नाव वगळण्यात आलेले आहे काही कारणास्तव. तर प्रत्येकाने यादी जी आहे तर ती एकदा पाहून घ्या बारामती विभागामध्ये. परंतु अनुदान येऊन जाईल, 12 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान वितरित केले जाईल. ठीक आहे. पुढील तालुका आहे अंमळनेर धुळे. धुळे विभागातील अंमळनेर या तालुक्यामध्ये प्रामुख्याने जे आहे तर ते 7 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान वितरण केले जाणार आहे. त्याचबरोबर येथे काही लाभार्थ्यांची संख्या जी आहे तर ती वाढलेली आहे, म्हणजेच जास्त झालेली आहे, संख्येमध्ये वाढ झालेली आहे. कुठे? अंमळनेर या तालुक्यामध्ये. ठीक आहे. पुढील तालुका आहे काटोल. नागपूर विभागातील दुर्मिळ असा काटोल तालुका. तर यांना 14 तारखेपर्यंत अनुदान वितरणाची प्रक्रिया केली जाणार आहे, कारण इथे काही प्रमाणात बँक खात्याची तपासणी जी आहे तर ती केली जात आहे. नागपूर विभागातील काटोल या तालुक्यामध्ये जे आहे तर ते बँक खात्याची तपासणी केली जात आहे, त्यामुळे काही थोडासा उशीर लागू शकतो, म्हणून 14 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान जमा होणार आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे, मला वाटतं काल देखील हा तालुका आलेला होता, अचलपूर अमरावती. अमरावती विभागातील अचलपूर या तालुक्याला 9 नोव्हेंबर या तारखेपर्यंत म्हणजे 9 तारखेपर्यंत अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. तसेच जे अपात्र लाभार्थी आहेत अशा अपात्र लाभार्थ्यांवरती कारवाई जी आहे तर ती आता केली जाणार आहे. ठीक आहे. त्यामुळे अपात्र जे आहेत त्यांनी सावधान राहणं गरजेचं आहे.
पुढील तालुका आहे परतूर तालुका. जालना विभागातील परतूर या तालुक्यामध्ये 6 तारखेला काही लाभार्थ्यांचे अनुदान जमा होणार आहे. त्याचबरोबर काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स बाकी आहेत, तर तात्काळ जे आहे तर ते बाकी असलेल्या लाभार्थ्यांनी त्यांचे डॉक्युमेंट्स जालना परतूर या विभागामध्ये जमा करणं बंधनकारक आहे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे चांदूर. अमरावती विभागातील चांदूर हा तालुका आहे. तर याला 11 नोव्हेंबर म्हणजेच 11 तारखेपर्यंत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जाईल. तसेच ज्या लाभार्थ्यांच्या नावामध्ये काही चूक आहे तर यादीमध्ये अंतिम दुरुस्ती जी आहे तर ती केली जाणार आहे. त्यामुळे त्यांनी थोडं यादीकडे लक्ष द्यावं आणि त्यानंतर जे आहे तर ते तुमचं काही चुकलेलं असेल तर ते तुम्ही अपडेट करू शकता. ठीक आहे. पुढील तालुका आहे देगलूर. देगलूर नांदेड विभागातील देगलूर तालुका आहे. याला 10 नोव्हेंबरपर्यंत अनुदान वितरण केले जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांचे आधार लिंक झालेले नाही अशा लाभार्थ्यांना अडचण येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण जे आहे तर ते लवकरात लवकर आधार लिंक करणं गरजेचं आहे. ठीक आहे. चिपळूण विभागामध्ये बघा निधी जो आहे तर तो पोहोचलेला आहे अशी माहिती आपल्याला मिळते आहे. म्हणजे जवळजवळ सर्व कार्य पूर्ण झालेले आहे असं आपण म्हणूया. परंतु 13 तारखेपर्यंत चिपळूण या विभागामध्ये सर्व लोकांना, चिपळूण रत्नागिरी या विभागामध्ये सर्व लोकांना 13 तारखेपर्यंत अनुदान येणार आहे. ठीक आहे. सोलापूर विभागातील बार्शी हा पुढील तालुका आहे. यांना 8 नोव्हेंबर रोजी वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे आणि खाते म्हणजे अकाउंटची जी पुनर्तपासणी जी आहे तर ती इथे केली जात आहे बार्शी सोलापूर या विभागामध्ये. कन्नड तालुका आहे छत्रपती संभाजीनगर या विभागातील. येथे 12 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान येऊन जाईल. तसेच नवीन जे योजनेचे लाभार्थी आहेत अशांची जी आहे तर ती यादी जी आहे तर ती तपासणी आता पूर्ण झालेली आहे. जे नवीन अर्जदार आहेत तर त्यांची छाननी म्हणजे तपासणी पूर्ण झालेली आहे कन्नड छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. पुढील तालुका आहे परभणी जिल्ह्यातील परभणी तालुका. परभणी शहर व परभणीच्या आसपास असणारी गावं यांना 7 नोव्हेंबरला अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. त्यानंतर ज्या लाभार्थ्यांचे बँक खात्यामध्ये आधार लिंक नाही आहे अशा लाभार्थ्यांना लाभ अजिबात दिला जाणार नाही परभणी विभागामध्ये, परभणी तालुका, परभणी जिल्हा या विभागामध्ये. ठीक आहे. पुढील तालुका आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील कर्जत. तर कर्जत या तालुक्यामध्ये सर्वांनी eKYC करणं बंधनकारक आहे. तसेच थोडे उशिरा वृद्ध लोकांना पेन्शन मिळेल, म्हणजेच सर्व लाभार्थ्यांना 14 तारखेपर्यंत कर्जत अहमदनगर या विभागामध्ये अनुदान येणार आहे. ठीक आहे.